नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा वसंत घाटगे, मी उदगाव येथील आहे. बी एड कॉलेजमध्ये आता शिकत आहे, पुतळाबेन शहा या कॉलेजमध्ये. आमच्या स्टेट बँक ऑफ इंडियामधून आम्हाला ही संधी मिळाली, त्याबद्दल माझा विषय आहे आर्थिक साक्षरता हा शालेय अभ्यासक्रमामध्ये का महत्त्वाचा घटक आहे. ह्या विषयास मी हात घालून व्याख्यानाला सुरुवात करते. अंधार फार झाला आता उजेड पाहिजे, अंधार फार झाला आता उजेड पाहिजे. शिक्षणामध्ये खऱ्या अर्थाने आर्थिक साक्षरता पाहिजे, शिक्षणामध्ये खऱ्या अर्थाने आर्थिक साक्षरता पाहिजे. का महत्वाचं आहे हो आर्थिक साक्षरता? कशासाठी महत्वाची आहे आर्थिक साक्षरता? ज्ञान ज्योती लावो घरोघरी, ज्ञान ज्योती लावो घरोघरी, दूर करू सारी निरक्षरता. आर्थिक साक्षरता, आर्थिक साक्षरता शिक्षणामध्ये आपल्या आर्थिक साक्षरता का महत्वाची आहे? आजकालची तरुण मुली, मुलं मुली व्यसनाधीन बनत आहे, बेरोजगारी बनत आहे. का हो आपल्या देशासाठी आर्थिक विकासासाठी का महत्वाची नाही आहे आर्थिक विकास, आर्थिक साक्षरता? ही आर्थिक साक्षरता आपल्या शिक्षणामध्ये महत्वाचा घटक असून शिक्षण ही एक अविभाज्य घटक आहे. आजकाल पूर्वीच्या काळी म्हणत होतो आपण, आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा राजा माझा झिम्मा खेळतो. आज आंबा पिकतो कोकणात, रस गळतो बाहेरच्या देशात. आणि आपला कोकणातला शेतकरी काय करतो? आज झाडाला आत्महत्या लावतो. का हो? ह्याच्यामध्ये आर्थिक शिक्षण नाही आहे, आर्थिक सुशिक्षितता नाही आहे. कशासाठी नाही आहे? त्याच्यामध्ये नॉलेज नाही आहे. आज आपल्याच आंब्यावरती काय करतात बाहेरच्या देशातील सगळे काय करतात, रिसर्च करतात, प्रोडक्ट तयार करतात, बाय प्रोडक्ट तयार करतात. आणि आज आंब्या आंब्यावरती आपल्या काय करायला लागतात, ते संशोधन घेत लागतात. आपल्या खऱ्या अर्थाने आर्थिक साक्षरता ही महत्वाची आहे. आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये आर्थिक साक्षरता अविभाज्य घटक बनला पाहिजे. आज आपल्या युरोप या देशामध्ये वेस्टर्न शाळेमध्ये बी जी पी एस ही एक संस्था आहे. या संस्थामध्ये आर्थिक विषय आणि आर्थिक साक्षरता विद्यार्थ्यांना प्रबलन करत आहेत. याच्यामध्ये विद्या-, विद्यार्थ्यांना शैक्षणिक दृष्ट्यासोबत सगळ्या शैक्षणिक व्यवहारासोबत विद्यार्थी दैनंदिन जीवनामध्ये कसे नॉलेज घ्यावे, कसे वागावे यासाठी त्यांनी प्रयत्न करत आहेत. एका शाळेत एका गुरुजींनी विचारले विद्यार्थ्याला, तू काय होणार विचार, तू काय होणार म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी सांगितलं, मी डॉक्टर होणार, मी इंजिनियर होणार, मी वकील होणार म्हणून. त्यातला मागच्या बाकावरती बसलेला शेवटचा विद्यार्थी म्हटला, सर मी उद्याच्या जगाचा आदर्श नागरिक होणार. सगळ्यांनी खळखळ टाळ्या वाजवले. सरांनी म्हटले, बाळ समोर ये, तू तुला का वाटलं उद्याच्या आद-, जगाचा आदर्श नागरिक होणार? सरांना सांग, तो सांगितलं सरांना, सर आजची तरुण पिढी सगळी निर्व्यस्त झालेली आहेत, सगळीकडे पसरलेली आहेत, मोबाईलमध्ये ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते काय झालेले आहेत, गुंग झालेले आहेत. खऱ्या अर्थाने आपल्याला साक्षी आर्थिक साक्षरतेची गरज आहे. आपण कुठेतरी डगमगत आहे. आपल्या अर्थव्यवस्थेला सुद्धा चालना देण्यासाठी, आर्थिक विकास घडवण्यासाठी आपल्याला आर्थिक साक्षरता ही फार महत्त्वाची आहे. अभ्यासक्रमामध्ये आर्थिक साक्षरता काय उपयोगी करते हो? विद्यार्थ्याला त्याच्या दैनंदिन जीवनाबद्दल काय करते, एक विशिष्ट प्रकारचे समग्र अभ्यास घेण्यासाठी मदत करते. दैनंदिन जीवनात असणारे बचत असू दे, त्याचे खर्च असू दे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी तो काय करतो, हातभार लावतो. ह्याच्यासाठी अभ्यासक्रम हा आपल्याला महत्त्वाचा घटक आहे. म्हणून आर्थिक साक्षरता आजकालच्या शिक्षणामध्ये खूप महत्त्वाचा घटक आणि अविभाज्य घटक बनलेला आहे. आर्थिक साक्षरतेमुळे विद्यार्थ्यांचे बघा काय काय होतात, त्याचे बचत घ्यायला निर्णय होतात त्याचे स्वतःचे, त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये असणारी कॅपॅसिटी वाढते, त्याचे नॉलेज वाढते. त्याच पद्धतीने ही आर्थिक व्यवस्था जी काय आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांना सक्षम हाताळण्यास मदत होते. यासाठी आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये आर्थिक साक्षरता ही फार महत्त्वाची घटक बनलेली आहे. विद्यार्थ्यांना त्यांचे आर्थिक नियोजन करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे, जेणेकरून विद्यार्थी ज्या प्रौढ अवस्थेतून मोठ्या अवस्थेत जाणार आहे, तरुण पिढीतून जाणार आहे प्रौढ अवस्थेपर्यंत, त्या प्रत्येक अवस्थेमध्ये विद्यार्थ्याला स्वतःचे डिसिजन तो स्वतः स्वतः घेऊ शकेल. ह्यासाठी तुम्हाला आहे हो मस्त दहा हजार वीस हजार पगार आहे, पण बँकेतल्या साध्या की स्लिपवरती तुम्हाला तुमचे स्वतःचं नाव लिहिता येत नाही, मग ह्याला काही अर्थ नाही आहे. ही एका प्रकारची निरक्षरता आहे. पूर्वीच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्याकडून फसवणूक व्हाय होत होती. सावकार काय करत होती, त्यांना आर्थिक बळ देत होती, आर्थिक व्यवहारासाठी त्यांचे मोठ्या पद्धतीने बळ दे-, देत होती, पण त्यांना कर्जामध्ये त्या काय करत होती, ते सगळे शेतकरी सापडत होती. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचं सुद्धा काय होत होतं, नुकसान होत होतं. तर आर्थिक साक्षरता ही आजकालच्या तरुणांच्या मध्ये का महत्त्वाची आहे, कारण विद्यार्थी स्वतःच्या पायावरती उभा राहू शकतो, त्याला स्वतःचे निर्णय घेण्यासाठी तो ठाम असू शकतो, तो निरक्षरता न राहू नये यासाठी आर्थिक साक्षरता ही खूप महत्त्वाची आहे. शिक्षणामध्ये आपली आर्थिक साक्षरता महत्त्वाची आहे, आर्थिक व्यवहार करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. या आर्थिक साक्षरतानंतर एक दिवस असा युवक तयार होईल की जणू काही तो एक बलाढ्य शौर्यचक्रासारखा धावून येईल. या, यामुळे मी माझे दोन शब्द बोलून मी माझ्या विषयास समाप्त करत आहे. धन्यवाद.